मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक सर्वरोग चिकित्सा शिबिर. या शिबिरामध्ये संधिवात, मुतखडा, पित्तखडा, मणक्याची झीज, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, मायग्रेन, लहान मुलांचे आजार व मूळव्याध इत्यादी आजारांवर उपचार केले जातील. तपासणी व केस पेपर फी मोफत आणि औषधांवर वीस टक्के सूट. नावनोंदणी सुरू आहे. शिबिराचे ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग पूल समोर, इचलकरंजी.
श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती व श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळ इचलकरंजी यांच्या वतीनं पंचगंगा वरद विनायक मंदिर परिसर येथे मंगळवार दोन जानेवारी ते बुधवारी दहा जानेवारी या कालावधीत एकशे आठ कुंडीय श्री गणपती महायज्ञाचं आयोजन करण्यात आलंय. या महायज्ञाच्या वास्तू आणि परिसराची आमदार प्रकाश आवाडे यांनी नुकतीच पाहणी केली आणि संपूर्ण इचलकरंजीकरांनी या महायज्ञाचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार आवाडे यांनी केलं. तर पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाचे अशोकराव स्वामी आणि सनातन ज्ञानपीठ प्रचार समितीचे गोविंदजी बजाज यांनी एकशे आठ कुंडीय श्री गणपती महायज्ञाची माहिती पत्रकार बैठकीत विशद केले. सर्वांचं कल्याण, सुख, शांती व मनोइच्छा पूर्ण होण्यासाठी हा महायज्ञ करण्यात येत असून महायज्ञ व सर्व धार्मिक कार्यक्रम राजस्थानचे थोर संत सीतारामदासजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहेत. मंगळवार दोन ते बुधवार दहा पर्यंत या एकशे आठ कुंडीय श्री गणपती महायज्ञाचं सकाळी आठ ते दुपारी तीन या वेळेत आयोजन करण्यात आलंय. मंगळवार दोन ते शनिवारी सहा पर्यंत गणपती महापुराण व गणपती महिमा दुपारी साडेतीन ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत या वेळेत संपन्न होणार आहे. बुधवार तीन ते शनिवारी सहा या दिवशी पंडित अक्षयजी आनंदजी गौड यांचा रात्री आठ ते दहा पर्यंत संगीतमय नानीबाई का मायरा हा कार्यक्रम होतोय. रविवारी सात रोजी माहेश्वरी महिला मंडळ व राधाकृष्ण महिला मंडळ यांच्यामार्फत सायंकाळी साडेपाच वाजल्यापासून भव्य पंचगंगा दीप महोत्सव साजरा होणार आहे. सोमवार आठ रोजी गायत्री महिला मंडळ इचलकरंजी यांच्या वतीने सकाळी अकरा ते बारा वाजेपर्यंत चुनरी मंगल महोत्सव संपन्न होतोय. बुधवार तीन ते मंगळवार नऊ या दिवशी दररोज सकाळी सात वाजता आर्ट ऑफ लिव्हिंगचे विनायक मुरदंडे यांच्या मार्गदर्शनाखाली योग व ध्यान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. रविवारी सात ते मंगळवार नऊ रोजी सायंकाळी सात वाजता श्री ऋषी देवव्रतजी आर्ट ऑफ लिव्हिंगद्वारा ज्ञानचर्चा होणार आहे. मंगळवारी दोन ते नऊ या कालावधीत वृंदावन येथून येणाऱ्या सुरदासांचे अखंड कीर्तन आयोजित करण्यात आलंय. रविवारी सात ते सोमवार आठ रोजी सायंकाळी सहा वाजता सनातन संस्थेच्या वतीने विशेष प्रवचनाचं आयोजन करण्यात आलंय. मंगळवार दोन पासून नऊ या कालावधीमध्ये गोमातेचे पूजन व गोदान हा नित्य कार्यक्रम होणार आहे. सहा व सात रोजी सकाळी अकरा वाजता श्रीमद भगवद्गीता अठरावा अध्याय सांगण्यात येणार आहे. बुधवार दहा रोजी संत संमेलनाने व यज्ञाच्या पूर्णाहुतीने कार्यक्रम संपन्न होणार आहे. दोन रोजी सकाळी नऊ वाजता श्री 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 एक हजार आठ डॉक्टर जगद्गुरू चन्नसिद्धराम राध्य शिवाचार्य महास्वामीजी श्रीशैल आंध्र प्रदेश हे उपस्थित राहून भक्तांना आशीर्वाद देणार आहेत. या सर्व धार्मिक कार्यक्रमात इचलकरंजी परिसरातील नागरिकांनी व गणेश भक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाचे अशोकराव स्वामी, बाळासाहेब जांभळे, द्वारकाधीश सारडा व सनातन ज्ञानपीठ प्रचार समितीचे गोविंदजी बजाज, राजेंद्र बोहरा, भरत जोशी, हरीश सारडा, श्याम काबरा, गोविंद सोनी व पदाधिकाऱ्यांनी केलंय.